श्री राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना मौन श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी देशभरातून भाविक गुरुकुंजात येतात. धामणगाववरून गुरुकुंजच्या दिशेने जाणाऱ्या गुरुदेव भक्तासाठी Dhamangaon Railway येथील गुरुदेव लंगर सेवा समितीच्या वतीने अन्नछत्राचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षी अन्नछत्रात सुमारे 7000 गुरुदेव भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. अशावेळी गुरुदेव भक्तांसाठी ही सुविधा सकाळी 6 वाजेपासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत धामणगाव अंजनसिंगी मार्गावरील जुना धामणगाव जवळ असलेल्या सेवातीर्थ सोहनतारा कॉम्प्लेक्स येथे करण्यात आली होती. यामध्ये सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांनी एकत्रितपणे सहभाग घेतला. राजकीय नेते मंडळीचा सहभाग Dhamangaon Railway शहरात गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेल्या या धार्मिक आयोजनात पक्षभेद विसरून सर्वच राजकीय नेते मंडळी सहभागी झाली होती. यावर्षी अन्नछत्रात माजी आमदार अरुण अडसड, आमदार प्रताप अडसड, माजी आमदार वीरेंद्र जगताप व अनेक सामाजिक संघटनेचे पदाधिकाऱ्यांचा सहभाग होता. श्री गुरुदेव लंगर सेवा समितीच्या पुढाकाराने या भव्य कार्यक्रमात दरवर्षी सेवा तीर्थावर 4 वाजून 58 मिनिटांनी गुरुदेव यांना मौन श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. गजानन फिरके, विदर्भ न्यूज, वाढोणा गायकवाड.